मित्रांनो, इकडे बघू शकता, हे पिल्लं आहेत, दहा वाढीव पिल्लं आहेत, तीन महिन्याची. हे कोणाला पिल्लं पाहिजे असेल पाळण्यासाठी तर आपण ही देऊ शकतो. इकडे बघू शकता, नर आहेत पाच, नर आहेत पाच, मादे आहेत. इकडे बघू शकता, ही मादी बघा, इथे एक मादी आहे, हे बघा व्हाईट तिकडे आहेत. हे पिल्लं आहेत, ती कोणाला पाहिजे असतील तर घेऊन जाऊ शकता. क्वालिटी बघू शकता, खाद्य ठेवले, मस्त खातात. इकडं व्हाईट आहे, इकडं बांगडी कलरचे आहेत. ते थोडं आहे. हा नर बघा, हा नर आहे, व्हाईट नर आहे एक. खूप छान आहेत, एका लेवलचे आहेत सर्व. इकडे बघू शकता, ही मादी बघा, इकडे एक मादी आहे, ही एक मादी, इकडे ही पण छान आहे मादी. हा नर आहे, ही मादी आहे, हा नर आहे व्हाईट, ही मादी आहे आणि हे दोन नर आहेत. खूप सुंदर आहेत पिल्लं आहेत हे. अजून मला वाटते आणखी अडीच महिने लागतील मोठी व्हायला. दोन अडीच महिन्यात खूप छान होतील. थोडा पुढे घेतो कॅमेरा आता मी बाहेरून. इकडे बघू शकता, हे बघा, आता सगळे हे बघा. मित्रांनो, धन्यवाद.
ते झाडावरले तोडून टाकले ते थैलं.